काय महिलांनो, तुम्हाला पण साईजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे ना, साईज नाही मिळत किंवा कुर्त्या घ्यायला जातो त्याच्यामध्ये साईज जर असेल तर प्रॉपर तुम्हाला फर्मा नाही मिळत. मग ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्येच मी देणार आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट पण होत्या की मॅडम असं कलेक्शन दाखवा जे प्रॉपर आम्ही आपल्या पद्धतीने वेअर करू शकतो, आपल्या पद्धतीने ते स्टिचिंग करू शकतो. तर मग खास ज्या महिलांचा प्रॉब्लेम आहे आज नक्कीच सॉल्व्ह होणार आहे. मग आपण ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, मग त्यामध्ये कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर महिलांना बघू शकता या ठिकाणी सूट कलेक्शन मी काढून ठेवले खूप सुंदर, म्हणजे की 4, 5, 6 जे आहे ते सॅम्पलिंग म्हणून आहे, पण इथे भरपूर कलेक्शन आहे. म्हणजे की इथे आल्यानंतर माणसाला चक्कर चक्कर यायला लागतात की एवढे सुंदर कलेक्शन खरंच इथे मिळतात का, म्हणून तुम्हाला सांगते इथे विजिट करा. जे कलेक्शन आहे प्रॉपर तुम्हाला खूप सुंदर मिळणार आहे. जसं हे बघू शकता पूर्ण तुम्हाला याच्यामध्ये आहे स्टोन वर्क मिळणार आहे. आपण हे पूर्ण बघणार आहोत की कशा पद्धतीने असणार आहे. बघू शकता black and white colour combination मध्ये खूपच सुंदर तुम्हाला यामध्ये जे काम मिळणार आहे प्रॉपर फिनिशिंग मध्ये. आणि अजमेरा फॅशन तुम्हाला कुठलीही गोष्ट देताना विश्वासासोबत तर देतच देत, आणि त्यातल्या त्यात तुम्हाला याच्यामध्ये जे वर्क आहे, डिझाईन्स आहे, पॅटर्न आहे, कपडा आहे, एकदम प्रॉपर तुम्हाला देत असतं. आणि बघू शकता असं तुम्हाला दुपट्ट्याचं जे आहे ना पॅकेजिंग पण खूप सुंदर या ठिकाणी मिळत असते. म्हणून तुम्हाला एकदा जर बिझनेस करायचा मनात आलं असेल ना तर मी माझं पर्सनली मत सांगते, तुम्ही इथे या आणि हे सर्व कलेक्शन बघा. यामध्ये झंझटमारी नाही राहत की साईजचा काही प्रॉब्लेम आहे किंवा नेकचा काही प्रॉब्लेम आहे, बिलकुल नाही. आपल्या पद्धतीने आपण स्टिचिंग करू शकतो. आणि मेन तर म्हणजे की ज्या महिला विचार करत आहेत ना व्यवसाय करायचा, व्यवसाय करायचा, फक्त साड्यांचाच व्यवसाय स्टार्ट होतो का, बिलकुल नाही. साड्यांचा व्यवसाय स्टार्ट न करता जर तुम्ही हे ऑप्शन चूज केलं ना तर तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे. जसं तुम्ही हे बघू शकता खूप छानपैकी यामध्ये डिजिटल प्रिंट मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुपट्ट्याचा हा पण कॉन्सेप्ट बघू शकता खूप छान आणि प्रॉपर कट मिळणार आहे. म्हणजे की तुम्ही XXXL 4XL पर्यंत साईज स्टिचिंग करू शकता आपल्या पद्धतीने. इथे कसं असतं ना, इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर एक सेल्स पर्सन दिला जातो. तर मंडळी तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्हाला इथे जे आहे डिजिटल दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे की यामध्ये तुम्हाला साईज प्रॉपर मिळत असते, म्हणजे की कट कुठलाच तुम्हाला कॉम्प्रोमाइज करण्याची अजिबात गरज नाहीये. XXXL 4XL पर्यंत तुम्ही स्टिच आरामात करू शकता, एवढा परफेक्ट त्याच्यामध्ये कट असतो. आणि दुपट्टा पण तुम्हाला प्रॉपर मिळत असतो. जसं तुम्ही हे बघू शकता खूप सुंदर मटेरियल तुम्हाला मिळणार आहे, ऑर्गेन्झा मटेरियल आहे, अगदी सॉफ्ट आणि सुंदर. यामध्ये तुम्ही दामनमध्ये बघू शकता जे वर्क केलेलं आहे खूप छानपैकी आणि धाग्याचं काम तुम्ही बघू शकता सिंपल आणि सोबर. म्हणजे यामध्ये कसं असतं ना, आपण कुठलीही गोष्ट, महिलांची सवय असते, आपण कुठलीही गोष्ट जर घ्यायला गेलो ना तर त्यामध्ये खूप जास्त डिस्कशन करत असतो, हे नको ते नको. तर तुम्ही त्यांना ऑप्शन ठेवू शकता कस्टमरांसमोर की घे आमच्याकडे खूप छान छान कस्टमर जे आहे ना खूप छान कलेक्शन इथे मिळणार आहे. जसं तुम्ही हा दुपट्टा बघत आहात ना, बघा काही जे दुपट्टे असतात ना ते फक्त सूट पेक्षा बेस्ट असतात, म्हणजे जे वेअर केल्यानंतर इतकं छान वाटतं. जसा हा दुपट्टा माझ्या हातात आला आहे, एक्झॅक्ट असाच दुपट्ट्याचं पण कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळतात. आणि अजमेरा फॅशन म्हणजे सूट मध्येच डील नाही करत, तुम्हाला साड्या मिळतात आणि त्यातल्या त्या साड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणून तुम्ही स्पेसिफिक कुठलाही बिझनेस करू शकता, तो पण कपड्याचा. अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये मल्टी कलरचा धाग्याचं खूप सुंदर काम मिळणार आहे, हे बघू शकता. यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की यातच तुम्हाला सेमी स्टिच मिळणार आहे, म्हणजे की थोडा अर्ध तुम्हाला स्टिचिंग करून मिळणार आहे, थोडासा तुमचा खर्च कमी वाढणार आहे. या पद्धतीने तुम्हाला सेमी स्टिच यामध्ये केलेलं असणार आहे. बघू शकता स्लीव्ह तुम्हाला लॉंग हवे असेल, स्लीव्ह छोटे हवे असेल तरी तुम्ही आपल्या पद्धतीने मेजरमेंट करून शिवू शकता. याच पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये जे आहे बॉटम वेअर मिळणार आहे आणि दुपट्टा मिळणार आहे नाजमीनचा. खूप सुंदर आणि छान क्वालिटी सोबत, रेंज सोबत तुम्हाला इथे कलेक्शन मिळतात. आता पश्मिनामध्ये कलेक्शन, आता थंडीचा सीझन येणार आहे तर या कलेक्शनची जास्त डिमांड होत असते. पश्मिना असं मटेरियल आहे की ते जास्त थंडीमध्ये यूज केलं जातं, कारण ते शरीरासाठी खूपच सॉफ्ट आणि गरम असतं, म्हणून तुम्हाला पश्मिनाचं सुद्धा कलेक्शन या ठिकाणी मिळत असतं. फक्त मी तुम्हाला सांगते ना, इथे या आणि डिमांड करा की तुम्हाला कशा टाईपचे कलेक्शन हवे, ड्रेस मटेरियल हवं, कुर्ती हवं, नाईटी हवी, बॉटम हो, lehenga, kids wear, men's, total collection फक्त एका छताखाली मिळतं. मग वाट कसली बघता, एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.